नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे वीस, एकवीस आणि बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेला महाराष्ट्रामध्ये प परतीच्या पावसाचा जोर जबरदस्त वाढत आहे. तर या पावसाची स्थिती विजांच्या कडकडाटासह जबरदस्त असून काही भागामध्ये अतिवृष्टीचे ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर देखील जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय. तर या पावसाची स्थिती जबरदस्त स्वरूपात राहील. विजांचा कडकडाट देखील जोरदार राहील. मेघगर्जना आणि जोरदार वाऱ्यासह या पावसाचा अंदाज वीस, एकवीस आणि बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे वारे थेट बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे आणि या स्थितीचा परिणाम महाराष्ट्रामध्ये पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा मध्यम स्वरूपात राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर भारताच्या पूर्वेकडे जोर वाढलेला असून विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम इकडे जोरदार पावसाचा अंदाज हा ठिकठिकाणी राहील. तर कांतामाल, भुवनेश्वर, राऊरकेला, रायपूर, कोरबा, कोलकाता, धनबाद इकडे जोरदार पावसाचा अंदाज हा विजांच्या कडकडाटासह राहील. मात्र महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी या पावसाचा अंदाज जबरदस्त स्वरूपात बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा जोर वाढलेला असून सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बेडशी, अल्डोना, बंडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे, खानापूर, निटूर, गुंजी या भागातही बहुतांश ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर रिवोना, जागवी, मडगाव, कुचकोडे मध्यम स्वरूपात राहील. सायगाव, कास्टल रॉक, गवाली तसेच वालपोई, पणजी, बंडोरा जोरदार पावसाचा अंदाज राहील.
किनारपट्टीच्या भागात जोर कमी राहील. मपासा बिचोलियम मध्यम हलका पाऊस राहील. अरस वेंगुर्ला महापण कुडालय मध्यम पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, गारगोटीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वायगणी, पैपकासल मध्यम स्वरूपात राहील. जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कणकवली, पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा या भागात राहील. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. विजयदुर्ग, राजापूर, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम पावसाचा अंदाज आहे. बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माकंजन इकडे मुसळधार पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसारी, आडदाला या भागात मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, मालदाटी, चिकोडी मध्यम स्वरूपात राहील. निपाणी, मुरगुड, बिद्री, गारगोटीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि सल्लगा, इचलकरंजी, कोल्हापूर, परोळा, संगू, मलकापूर, कोकरूड, किनी, कोडाली, आष्टा इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दक्षिण भागामध्ये गोकाक, अलकांगीला मध्यम स्वरूपात राहील. रायबा, खिडकल, देवणकाठी, शिरगोपी, कोडाची इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अथणी, आडाली, तेलसंग, दागलपूर, बिलर्जत इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देसिंग, कोची, नागरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तासगाव, आष्टा मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव तसेच मेढा, ओडाले मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मायणी, पुसेवली, इंदाल, दहिवडी, मोल आणि लाटे, फलटण, लोणात, खंडाळा मुसळधार पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या या भागात राहील. अरळ, आरवाडे, सातारा तसेच मेढा, वाई या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. संगमेश्वर, माकंजन तसेच शिरशिंगे, लोटे, चिपळूण, सागदेव, ओसटोपोट आणि महाबळेश्वर, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मारगाव, तांबे, गुहागर, दहागाव तसेच दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेगरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणा, आंबेकळवण जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याच्या पश्चिमेकडे चोंडी, अलिबाग, पेण मध्यम स्वरूपात राहील. पेण, शिरोळ, खोपोली इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कामशेतला जोर कमी राहील. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये वाडा, मनसरला मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज आहे. कवठे, पाबल, मलठण, शिरूर, मठ, नार्वे, बोरी, पारेगाव सुद्रुक, श्रीगोंदा, कडेगाव दोन मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि पुनावळे, सुसगाव, पुणे, वाघोली, लोणी काळभोर, सासवड, केटवल्ले, शिवापूरकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
आणि तसे सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि लगतच परिसर अकलूज, माळशिरस, बेलापूर आणि मऊ बुद्रुक, पंढरपूर, गेडी, चिनके, सांगोळे, दिघाची तुफान पावसाचा अंदाज राहील. पंढरपूरला जोरदार स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. क्रुल, बेलटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, जनम घोटाला मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कुर्डुवाडी आणि कोंडे, सलसेज, परांडा, करमाळा तुफान पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये जामखेड, काडा, आष्टी, मिरजगाव मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, टाकळीढोकेश्वर, आल्याने हे तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुढील तीन दिवसात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, बगूर, पाथर्डी, अमरापूर, गोडीगाव, बनास, नेवासा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे, अश्वेला जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर असून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे काही ठिकाणी जोर जास्त राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, मीरा भाईंदर मध्यम पावसाचा अंदाज आहे. भिवंडी, कल्याण, निंजाले, बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. उंबरपाडा, पिलवी तसेच सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी, खर्डी, वैशाला या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे जोर थोडासा कमी राहील. पालघर, सपाले तसेच मान्नोर, वाणीगाव, कासाखरुड मध्यम हलका राहील. जोर मोकळा त्र्यंबक, मुंडगाव, वाडीवारे इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे राजूर, अकोला, संगमनेर लगतचा परिसर अहिल्यानगरचा, तिरडी, डोबरे, सिन्नर, नाशिक, देवळी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि निमगाव, सिन्नर, मंजूर, मालसाखरे, निफाड, ओझर, जोपूल जोरदार पावसाचा अंदाज आहे. लासलगाव, पाटोदा, बारम, ममदापूर, तालवड, नांदगाव इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. ओझर, कळवण, देवळा, सौदाणे मध्यम स्वरूपात राहील. आणि मालगाव, नांद्राणे इकडे मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, अंजंग, निमशेवडी, नामपूर, सटाणा, मनमाड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, चिंचवड तसेच लगतचा परिसर बघितला असता नवापूर, अंमली, कोकसाने, टिटाणे, देवीदुसाने मध्यम हलका राहील. अंचाले, खरपाली, शादा, नंदुरबार, अक्कलकुवा, तलोडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे शहादा, असोल, मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, शिरपूर, घोडी, इसाले जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापडणे, धुळे, अंजंग, अरवी, बोकरूड तसेच अंचाले, कुसुंबे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसे जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जळगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. लगतचा परिसर बघितला असता बडगाव, पचरा, पौर, जामनेरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, साईगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. अलगुपा, देवगाव, फुलंब्रीलाही मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संस्कृत पिंपरी, लिंबे, जळगाव, बिडकीन, गंगापूर, धाकेपाल, पैठण मध्यम पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. तसेच अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, उमापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे ठिकठिकाणी मध्यम हलका राहील. मंगळूर, रामशेख, चोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर मध्यम स्वरूपात राहील आणि गोलापांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभाडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन मध्यम हलक्या पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, बालमटाकली मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. माजलगाव, वडवणी, शिरसोल, सोनपेठलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बीड, यलम, करकमला मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, तारखेडूम, पात्रूड, खर्डा जोरदार स्वरूपात राहील. तसेच येडशीपेठलाही मध्यम स्वरूपात राहील. लगतचा परिसर बघितला असता बोकडा, रेणापूर, लातूर जिल्ह्याचा किंतोट, औसा आणि भाटंजी किल्लांनी, निलंगणा, श्रंतपाल, उदगीर, मोरकी, लातूर रोड, उणजुक, जळकोट या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये येडशीपेठ, कामेगाव, बिमली, वैरभंग, पाणेगाव, वर्षीलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तुळजापूर, नळदुर्ग, उर्लीलाई मध्यम स्वरूपात राहील. उमरगा, तुगाव, उजनम घोटाला मध्यम हलका राहील. औराद शहाजानी, हालसी, बालकी, बिदरलाई मध्यम स्वरूपात राहील. हणेगाव, जकाल जोरदार पावसाचा अंदाज आहे. देगलूर, रोजूरलाही जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेडला जोर जास्त राहील. नरशी, कवठा तसेच लगतचा परिसर लोहा, बुजुर्ग, गंगाखेड मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला मुखेड मध्यम स्वरूपात राहील. पेटुमरी, खोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम हलका राहील. बैसना, शिवानी, जोलीलाही मध्यम स्वरूपात राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात औंध आणि कळमनुरीला जोरदार स्वरूपात राहील. हिंगोलीला मध्यम हलका राहील. इनापूर, मागाव, मावरलाई मध्यम हलका तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसात वाशिम, ब्रिताट, मालेगाव, परतूर, महसूल मध्यम हलका राहील. मंगळूर, कर्जनाखेडा हे मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगवलाई मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवाड, बुलढाणा हलका मध्यम पाऊस राहील. मोटाला, पिंपरी गवाली, बापरगाव, दिघी, नांदुर्णा आणि तसेच दासराखेड, मलकापूर, दिघी मध्यम स्वरूपात राहील.
अकोला जिल्ह्याकडे जोर कमी राहील. अकोट, तेल्हारा, हिरवाखेड, अलिवाडी हलका पाऊस राहील. जळ जळगाव जामोद, पलसी, अंदुर्णा, पाथुर्णा हलका पाऊस राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच परतूर, महसूलला जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका मध्यम राहील. अंजनगाव, सुजी, अचलपूर, चांदूर बाजार, चिखलदरा, चालदारणीलाही हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. अमरावती, बडनेरा, मोझारी, तळेगाव इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. आष्टी, दुर्गवडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड हलका मध्यम पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच आर्वी, वडोणा, लाडगडलाही जोरदार स्वरूपात राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, नांदगाव खंडेश्वर आणि बाबुलगाव जोरदार स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा, जामोडा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अर्णे, द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. महागाव, मोरले मध्यम स्वरूपात राहील. घाटंजी, करंजी, पांढरकवडा आणि परवा, पेंढारी, पटणबोरी, निमगोडा, अलिताबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, देवळी, कोल्हापूर, तुळजापूर, बारबडी, बुरकोकाटे मध्यम स्वरूपात राहील. आर्वी, वडोणा, लाडगडलाही मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे दोतीवाडा, कुडाली, काटोल, कर्जना, जळखेडा, वरुड, नरखेड मध्यम हलका राहील. डोरली, कमलेश्वर, उमरी, सावरनेरलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कामठी, बागुली, रामटेक, वनेरा, गोटी, अकोला, मंगरुळी, असोली, गांधारी मध्यम पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धीलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्राणीलाही जोरदार स्वरूपात राहील. अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, गोंदिया, सांगझरी, गोबरवाही, निपाणी, डोंगरी हलका पाऊस राहील आणि साखरीटोळा इकडे हलका राहील. तसेच देवरी, चिंचोला आणि गडचिरोली जिल्ह्याचा परिसर बघितला असता दिघुरी, किमटी, मेदा, देसिंग जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि आरमोरी, चिरमुरा, नाटी चौक, धनोरा, मुरमगाव मध्यम स्वरूपात राहील. वणी, सिंदेवाही, राजोळी, मुलसावलीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. चमोर्शी, गोटलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. आष्टी, मलचिरा, एटापल्लीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजनूर आणि बांबरगड, पासेवाडा, सुंदरा मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली आणि चंद्रपूर, घुगस रोड, वणीकायर, भद्रावती जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोरली, कुटवाडा, चौकी, चिमूर, ब्रह्मपुरीलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.